नमस्कार. जे सरकारी नोकरीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजे एम जे पीने एक जबरदस्त भरती जाहीर केली आहे. चला तर मग या संधीबद्दल सगळं काही जाणून घेऊया. हो, आकडा अगदी बरोबर पाहिला आहे. तब्बल दोनशे नव्वद पदांसाठी ही भरती होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे? यात गट अ, ब आणि क अशा तिन्ही स्तरांवरची पदं आहेत. म्हणजे जवळजवळ सगळ्याच पात्रताधारकांसाठी इथे एक मोठी संधी आहे.
आणि हो, फक्त पदं चांगली आहेत असं नाही, तर पगारसुद्धा तितकाच आकर्षक आहे. वेगवेगळ्या पदानुसार वेतन अडतीस हजार सहाशे रुपयांपासून सुरू होऊन तब्बल एक लाख बावीस हजार आठशे रुपयांपर्यंत जाणार आहे. म्हणजे एका चांगल्या सरकारी नोकरीसाठी हे पॅकेज एकदम उत्तम आहे.
चला तर या भरतीची सगळी माहिती आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. आधी बघूया ही संधी नेमकी काय आहे, मग तारखा आणि प्रक्रिया काय असेल, कोणती पदं आहेत आणि त्यासाठी काय शिक्षण लागेल, वयोमर्यादा आणि फी किती आहे आणि शेवटी अर्ज कसा करायचा हे सगळं पाहूया.
तर ही एम जे पीची एक मोठी भरती मोहीम आहे. यात गट अ, ब आणि क अशा तिन्ही गटांमधील पदांचा समावेश आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की वेगवेगळ्या शैक्षणिक पार्श्वभूमीच्या उमेदवारांना इथे संधी मिळणार आहे.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. या भरतीच्या तारखा कोणत्या आहेत आणि प्रक्रिया कशी असणार आहे, कारण वेळेचं नियोजन करणं इथे खूप महत्त्वाचं ठरणार आहे, नाही का? अर्ज करण्याच्या तारखा नीट लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होतीये वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आणि अर्ज सबमिट करण्याची आणि फी भरण्याची दोन्हींसाठी शेवटची तारीख आहे nineteenth December twenty twenty five. त्यामुळे ही डेडलाईन अजिबात चुकवायची नाहीये बरं का.
तर यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवड प्रक्रिया ही पूर्णपणे कॉम्प्युटरवर आधारित ऑनलाईन परीक्षेने होणार आहे. आणि हो, मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव येण्यासाठी कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं बंधनकारक आहे. चला तर मग आता बघूया की नक्की कोणकोणती पदं उपलब्ध आहेत आणि त्यासाठी कोणती शैक्षणिक पात्रता गरजेची आहे. आपण सुरुवात करूया अकाउंट्स डिपार्टमेंटमधल्या पदांपासून.
अकाउंट्स विभागात एकूण चार प्रकारची पदं आहेत. यात लेखापरीक्षक अधिकारी आणि लेखा अधिकारी यांसारख्या अनुभवी लोकांसाठी जागा आहेत, तर दुसरीकडे सहाय्यक लेखा अधिकारी आणि उपलेखापाल या पदांसाठी फक्त बीकॉम पदवी असणारे उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात.
आता वळूया इंजिनिअरिंग क्षेत्रातील संधींकडे. आणि इथे तर सिव्हिल इंजिनियर्ससाठी एक जॅकपॉटच आहे म्हणा ना, कारण कनिष्ठ अभियंता म्हणजे ज्युनियर इंजिनियर सिव्हिलसाठी तब्बल एकशे चव्वेचाळीस जागा आहेत. जबरदस्त संधी आहे ही.
चला, आता पुढे जाऊन पाहूया की प्रशासकीय पदांमध्ये काय काय संधी आहेत. इथे लघुलेखक, लिपिक टंकलेखक आणि भांडारपाल यांसारखी पदं आहेत. आणि हो, या प्रत्येक पदासाठी विशिष्ट टायपिंग स्पीडची अट ठेवलेली आहे, हे लक्षात घ्या.
बरं, आता पदं आणि पात्रता तर आपल्याला कळली आहे. चला तर मग अर्ज करण्यासाठी आवश्यक असलेले निकष म्हणजे वयोमर्यादा आणि परीक्षा शुल्क यावर एक नजर टाकूया.
वयोमर्यादेसाठी कट ऑफ तारीख आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या तारखेला उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष असावं. अर्थात नियमांनुसार मागासवर्गीय आणि इतर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयात पाच वर्षांची सूट देण्यात आली आहे. आता परीक्षा शुल्काबद्दल बोलायचं झालं तर खुल्या प्रवर्गासाठी ते आहे एक हजार रुपये आणि इतर सर्व राखीव प्रवर्गातल्या उमेदवारांसाठी नऊशे रुपये शुल्क असेल. आणि हो, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या पदांसाठी नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात कुठेही काम करण्याची तयारी असणं आवश्यक आहे. या सगळ्या माहितीचा आढावा घेतल्यानंतर आता मनात प्रश्न येतो की पुढची पायरी काय, म्हणजे अर्ज कसा करायचा? चला, तेही पाहूया. जर तुम्हाला वाटत असेल की ही संधी आपल्यासाठीच आहे आणि आपण पात्र आहोत, तर मग अर्ज करायला अजिबात उशीर करू नका.
तर मग अर्ज करण्याची प्रक्रिया एकदम सोपी आहे. फक्त तीन स्टेप्स लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे अधिकृत जाहिरात अगदी काळजीपूर्वक वाचा. दुसरं, आपली पात्रता पुन्हा एकदा तपासून घ्या आणि तिसरं, एकोणीस डिसेंबर या शेवटच्या तारखेच्या आत अर्ज करून टाका. बघा, सरकारी सेवेत जाण्याची ही एक सुवर्ण संधी आहे, ती सोडू नका. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.